नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्याला आता खूपच राग आलेला असतो, कारण रिया आता त्याच्या गाडीची कस्टमर आली असते. तेव्हा लगेच आता इथे धूमकेतूचा फोन येतात. सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, मी या पोरीला गाडीत घेणार नाही म्हणजे नाही. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, अहो पण नेमकं झालंय तरी काय? तुम्हाला सांगितलं ना राग शांत ठेवायचा, चेहरा कसा हसरा ठेवायचा. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू हे जमणारच नाही, तुला माहिती आहे कोण आहे माझी कस्टमर? त्या बिघडलेल्या बापाची बिघडलेली कार्टी, आणि मी तिला माझ्या गाडीत बसवणार नाही म्हणजे नाही. तेव्हा आता लगेच मीरा म्हणू लागते, अहो असं काय करायलाय तुम्ही? कस्टमर आहे ते तुमचं, कस्टमर तुमच्यासाठी देव असतं की नाही? मग कस्टमर सारखंच वागवा, तिला गाडीत बसवा. त्याच वेळेस आता इकडे बाहेर रिया गाडीजवळ उभी असते. ती आता आपल्या बॉयफ्रेंडला म्हणजे रवीला फोन करत असते, पण मात्र रवी काही फोन उचलतच नाही. तेव्हा रिया आता हळूच गुणगुणत असते, आता एकदा का माझ्या बॉयफ्रेंडने फोन उचलू दे, मग बघ तुझी कशी वाट लावते ती. त्याच वेळेस आता मीरा इथे सत्याला समजावून सांगू लागते, हे बघा ते कस्टमर आहे की नाही, मग तिच्याशी भांडू नका आणि तुमच्या रागावरती कंट्रोल ठेवा, ती काहीही बोलू दे, तिच्याकडे लक्ष देऊ नका. तुम्ही एक काम करा, तुम्हाला जर राग येत असेल तर तुम्ही छान छान पदार्थांची नावे घ्या, फळांची नावे घ्या, असं काहीतरी करा, तिच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. त्याच वेळेस आता रिया म्हणू लागते, ए हॅलो, मी तुझी गाडी बुक केली, पैसे भरलेत मी, त्यामुळे तू जरी घेत नसेल ना तरी मी या गाडीतनंच जाणार आहे. तेव्हा आता लगेच मीरा म्हणू लागते, हो घ्या की तिला गाडीत, कशाला थांबवलंय, कस्टमर आहे की नाही? तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागते, चल ठीक आहे बैस, कस्टमरला मी कुठलाही त्रास देत नाही, मी माझी पर्सनल दुश्मनी त्यांच्याबरोबर काढत नाही आहे, त्यामुळे तू बैस गाडीत, नाही तर ना तुला घेतलं नसतं, पण आता तू कस्टमर आहे, कस्टमर हे माझ्यासारखे देवासारखेच असतात, त्यामुळे बैस पटकन. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, ठीक आहे ठीक आहे, मी पैसे भरलेत म्हणून बसते, माझ्याकडे दुसरा ऑप्शन नाही आहे ना, आता जर दुसरी गाडी असते ना तर मी तुझ्या गाडीत बसलेच नसते, असे म्हणून आता रिया गाडीत बसलेली असते. त्याच वेळेस आता सत्या मात्र इथे धूमकेतूशी फोनवरती बोलत असतो. तेव्हा रिया म्हणू लागते, कशी गाडी चालवतोय तू, जरा हळूच चालव की गाडी, अशी कशी गाडी चालवतो तू? तेव्हा आता सत्या मुद्दाम म्हणून तिला जोरजोरात गाडी घेऊन निघालेला असतो. त्याच वेळेस आता रिया इकडे तिकडे होत असते. तेव्हा रिया म्हणू लागते, अरे मी आपटेल की, अशी कशी गाडी चालवतो? त्याच वेळेस आता धूमकेतूला हे सगळं बोलणं ऐकू जात असतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं काय करायलाय तुम्ही, गाडी नीट चालवत नाही आहेत का, नीट चालवा बघू आणि तुमचा राग शांत ठेवा, काही होणार नाही, तिच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. त्याच वेळेस आता इथे रियाला रवीचा फोन आलेला असतो. तेव्हा रवी म्हणू लागतो, हॅलो रिया, कुठेस तू, मी केव्हाची वाट बघतोय आणि किती फोन केले, काही काम होतं का तुझं? तेव्हा रिया म्हणू लागते, अरे रवी यार बघ ना कसले कसले लोक असतात ना रस्त्याने भेटतात, मला ना खूप कंटाळा आला या असल्या लोकांचा. तेव्हा रवी म्हणू लागतो, काय झालंय आधी सांगशील का रिया? तेव्हा रिया म्हणू लागते, बघ ना रे, आता मी इथे एक टॅक्सी बुक केली होती, त्याचा ड्रायव्हर असा आहे ना फालतू, खरंच खूप भांडतो तो माझ्याशी, खूप भांडलाय तो माझ्याशी, आणि काल तर तो माझ्या डॅडशी खूप भांडला होता, मी तुला सांगितलं होतं की नाही, तोच माणूस आहे हा टॅक्सी ड्रायव्हर. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, आजकाल ना जगात कसले कसले लोक असतात ना सांगताच येत नाही.
तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, बघ ना मी खूप भांडले त्याच्याशी पण ऐकायला तयारच होत नाहीये. रवी एक लगेच आयडिया सुचवतो रियाला, रिया तू एक काम कर, तू ना त्याला माझ्याकडे घेऊन ये, मग बघ मी त्याला कसा धडा शिकवतो ते. तेव्हा रिया म्हणू लागते, बरोबर बोलतोय तू, मी बरोबर त्याला तुझ्याकडे घेऊन येते आणि मग बघ तू असं चोप दे ना त्याला का बास. त्याच वेळेस आता रवी म्हणू लागतो, बरं ठीक आहे पण तू तुझी काळजी घ्या, लवकरात लवकर ये, मी इकडे वाट बघतोय. असे म्हणून रवी आता फोन ठेवतो. त्याच वेळेस रिया आता सत्याकडे बघत म्हणू लागते, आता चल तू माझ्या बॉयफ्रेंडकडे, मग दाखवते तुला. त्याच वेळेस आता रिया म्हणू लागते, रे तुझ्या मोबाईल जरा आवर घाल, चालू गाडीत सारखा फोनवरती बोलतोय केव्हाच बघते मी, फोन बंद कर आणि गाणी लाव. त्याच वेळेस आता लगेच सत्याला मात्र राग येतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, शांत व्हा, हे बघा रागात काही करू नका आणि तिला काही बोलू नका, शांत व्हा. आणि ती म्हणते ना तशी गाणी लावा, फोन बंद करा, गाणी म्हणा बरं. त्याच वेळेस आता लगेच सत्या जोरजोरात गाणे म्हणायला लागतो, ततड ततड असं संगीत जोरजोरात गाणं गुणगुणत असतो. तेव्हा लगेच आता रियाला मात्र खूप राग येतो. त्याच वेळेस ती म्हणू लागते, रे काय करतोय, असलं कुठलं गाणं गातोय तू, नको नको असं नको म्हणू, हे बघ मी तुला सांगितलं टेप रेकॉर्डवर गाणे लाव, हे असले तोंडाने गाणे म्हण असं नाही म्हटलं. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, हो काय करायलंय तुम्ही, तिने टेप लावायला सांगितलंय तुम्हाला, तोंडाने गाणे म्हणा असं नाही म्हणत ती. त्याच वेळेस आता सत्य मात्र जोरजोरात गाणं म्हणून डान्स करत असतो आणि लगेच रिया म्हणू लागते, अरे सांगितलेलं समजत नाही का, ते बंद कर आणि टेपवरती गाणं लाव. आता सत्या लगेच धूमकेतूच्या म्हणण्यानुसार टेप चालू करतो आणि टेपवरती गाणं लावतो. आता मुद्दामून सत्या त्या टेपचा आवाज फुल करतो. आता मात्र फुल आवाजात रियाला त्रास व्हायला लागलेला असतो. तेव्हा रिया जोरात ओरडते आणि म्हणू लागते, रे तुला काही अक्कल वगैरे आहे की नाही रे, अरे सांगितलं ना आवाज कमी कर म्हणून, व्हॅल्यूम कमी कर बरं, कर पटकन. त्याच वेळेस सत्या मात्र तिचं काही ऐकू येत नसल्यासारखं करत असतो. तेव्हा आता धूमकेतू म्हणू लागते, अहो काय करायलाय तुम्ही, ती म्हणते ना आवाज कमी करा, मग करा बरं आवाज जरा कमी करा पटकन. तेव्हा आता सत्या लगेच गाण्यांचा आवाज कमी करतो. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, इथनं राईट घे आणि चल पटकन आणि फोन बंद कर, चालू गाडीत फोनवरती बोलायचं नाही, नाहीतर तुझ्यावरती कंप्लेंट करे ना. तेव्हा आता सत्या मात्र लगेच मुद्दामून राईट वळवतो आणि जोरात दिशी रियाला तर त्या सीटवरती खाली पडतो. आता रिया त्या सीटवरती पडलेली असते. तेव्हा लगेच ती आता सत्यावरती ओरडते आणि म्हणू लागते, नॉनसेन्स, तुला काही अक्कल वगैरे आहे की नाही, अशी कशी गाडी चालवतो तू, मी पडले होते, मला लागलं ना किती. आता मात्र सत्या तिच्याकडे लक्ष न देता इकडे समोरच बघून गाणं गुणगुणत असतो. तर इकडे आता घरी निरूपा हॉलमध्ये बसलेली असते. आता निरूपाला मात्र टेन्शन आलेलं असतं, कारण सुजित कुमारचा तगादा चालू झालेला असतो. आता हप्ता कसा भरायचा नाहीतर काय होईल या विचारात ती गोंधळून गेलेली असते. तेवढ्यात आता पंकज हॉलमध्ये येतो, आजूबाजूला कोणी आहे की नाही हे बघू लागतो आणि लगेच तो आपल्या मम्माजवळ येतो आणि मम्माला आवाज देऊ लागतो. पण मात्र निरूपा विचारात गुंग झालेली असते, तिला काही पंकजचा आवाज जात नाही. तेव्हा आता पंकज लगेच तिच्याजवळ खाली बसतो आणि तिला हात लावतो आणि म्हणू लागतो, अगं मम्मा तेव्हा लगेच आता निरूपा डचकते आणि जोरात ओरडते. त्याच वेळेस पंकज घाबरतो आणि बाजूला लगेच खाली पडतो. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, काय रे असं चोरासारखं काय करतोय तू इथे, असं कोणी चोरासारखं येतं का? तेव्हा पंकज म्हणू लागतो, ए मम्मा मी चोरासारखं नाही आलो, अगं किती आवाज दिले तुला पण तुला ऐकूच आलं नाही, काय चालू आहे तुझं नेमकं? त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, हो का, खरंच मला ऐकू नाही आले का, सॉरी आज चुकलं माझं. तेव्हा पंकज म्हणू लागतो, मम्मा मला ते हवं होतं. त्याच वेळेस निरूपा त्याच्याकडे बघू लागते आणि म्हणू लागते, काय काय हवं होतं, पैसे का? आता लगेच पंकज हसू लागतो आणि म्हणू लागतो, हो मम्मा मला पैसे हवे होते. मग लगेच निरूपा विचारू लागते, कशाला हवेत बाळा तुला पैसे? त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, मम्मा मला जरा बाहेर जायचं आहे गं. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, काय रे तुला बाहेर हिंडायचं आहे, इथे माझी घरातून बाहेर पडायची पंचायत झाली आणि तुला हिंडायला जायचं आहे म्हणे बाहेर, नोकरी नाही करता येत का? तेव्हा पंकज म्हणू लागतो, कशामुळे वांदे झाले तुझे बाहेर जाण्याचे? त्याच वेळेस निरूपा सांगू लागते, अरे तो सुजित कुमार हप्ता जवळ आलाय, सारखा फोन करतोय, तगादा लावतोय, त्याला हप्ता द्यावाच लागणार आहे. त्याच वेळेस आता पंकज म्हणू लागतो, आणखीन एक डोक्याला टेन्शन आहे बाबा हे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, टेन्शन माझ्या डोक्याला आहे, तुम्हा दोघांना तर त्याचं काहीच पडलेलं नाही आहे ना, हो की नाही? अरे बबड्या कधीतरी नोकरी कर, पैसे कमाव आणि हप्त्या भरण्याची काहीतरी सोय कर, एवढे पैसे मी एकटी कुठून आणू? आणि कर्ज तर मी तुझ्या आणि देविकाच्या पार्लरसाठी आणि तुझ्या लग्नासाठीच काढले ना, मग मी एकटी का मरूयात, तुम्हाला दोघांना काही समजायला नको. तेव्हा पंकज म्हणू लागतो, असं कसं मम्मा, आम्ही तुला मदत करणारच आहोत, पण आता परिस्थिती बघते ना गं तू, आणि त्यातले त्यात मम्मा तुला माहिती आहे देविकाला आणि मला बाहेर फिरायला जायचं आहे गं मालदीवला, त्यामुळे ना आम्हाला पैशांची खूप खरंच खूप गरज आहे. तेव्हा निरूपा आता रागवते आणि पंकजची कॉलर पकडते आणि म्हणू लागते, काय रे म्हणजे इथे मी एवढी टेन्शनमध्ये आणि तुम्ही तिकडे जाऊन बाहेर जाऊन मजा करणार? अरे जर तुला फिरायलाच जायचं असेल ना तर स्वतःच्या पैशाने जा ना, तुझ्याकडे असतील ना पैसे. तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही ना मम्मा, आता तू बघतीस ना गं नोकरीचं कसं आहे ते, माझ्याकडनं कुठून येणार पैसे? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो ना, नाही येत ना पैसे, फुकाट बसून खातो घरात, लाज नाही वाटत तुला? अरे मग जा ना, नोकरी बघ, नोकरी कर आणि पैसे कमव आणि मग तिला घेऊन जा फिरायला. तेव्हा पंकज म्हणू लागतो, असं काय करते मम्मा, अगं तूच म्हटली होती की नाही बाळाचा विचार करायला पाहिजे, मग दे ना गं मम्मा मला पैसे, म्हणून तर चाललोय आम्ही. तेव्हा लगेच निरूपा लागते, ए गप्पा बाईस, आणि बाळाचा जर विचारच करायचा असेल ना तर तो घरात राहूनही करता येतो, तिकडे बाहेर जाण्याची काहीही गरज नाही, आधी मला पैसे भरण्याची सोय करू दे आणि मग बघूया आपण. तेव्हा लगेच आता पंकज मात्र नाराज होतो आणि मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, आता जर पैसे नाही मिळाले तर देविका काय म्हणेल? नाही नाही नाही, आता जर पैसे नाही दिले आणि देविकाला जर फिरायला नाही नेलं तर ती माझ्याबरोबर कधीही बोलणार नाही, ती माझ्यावरती लई रागवेल, त्यामुळे मला काहीतरी करावंच लागेल. तरी ते निरूपा मनाशीच म्हणू लागते, आता सगळं काही देविकाच्या हातात आहे, तिने जर हप्ता भरायला पैसे नाही दिले तर सगळं काही अवघड होऊन जाईल, तर इकडे आता रवी रियाची वाट बघत असतो. अजून कशी रिया आली नाही? अरे बापरे, त्या ड्रायव्हरबरोबर ती सेफ असेल ना? कसा असेल तो माणूस? याचा विचार आता इथे रवी करत असतो. त्याच वेळेस इकडे रिया आता सत्याला म्हणू लागते, ए हॅलो, तुला लायसन कोणी दिलं रे? खरं तर ना तुझी ना तपासणीच व्हायला पाहिजे. अरे तुझं लायसन ना कॅन्सलच करायला पाहिजे आणि ते मी करणारच करणार आहे ते मी, कारण तू ना चांगला माणूसच नाही आहे खरंच, एक नंबरचा गुंड आहे गुंड. असे आता रिया त्याला खूप काही बोलत असते. त्याच वेळेस आता सत्याला मात्र खूपच राग आलेला असतो. तेव्हा मीरा आता म्हणू लागते, हे बघा तुम्ही राग शांत करा बघ, चिडचिड करू नका आणि तिचं बोलणं मनावरती लावून घेऊ नका. तेव्हा सत्या आता लगेच गोड पदार्थांची नावं घेऊ लागतो. बासुंदी, काजू कतली, रबडी, लाडू, बेसनचे लाडू, मोतीचूरचे लाडू, बुंदीचे लाडू असे आता एक एक पदार्थांचं नाव इथे सत्या घेत असतो. रिया मात्र सत्याकडे बघू लागते आणि म्हणू लागते, रे तू डोक्यावर पडलाय का? अरे अशी पदार्थांची नावं का घेतोय तू? इकडे माझ्याशी बोल ना, मी बोलते ना तुझ्याशी. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, जिलेबी. त्याच वेळेस आता रिया म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे तू मला जिलेबी म्हणतोय तर मला हे सगळे शब्द वापरतोय? नाही नाही, तुला मी सोडणार नाही. तू ना तू कारल्याची भाजी, कडू कारल्याची भाजी, नाही नाही तुला कारल्याची भाजी म्हणू शकत नाही, कारण ना एखाद्या भाजीची तुलना तुझ्यासोबत होऊ शकत नाही असा आहे तू. आता मात्र सत्याला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस आता इकडनं धूमकेतू म्हणू लागते, हे बघा तुम्ही शांत व्हा बघू, शांत व्हा. आता लगेच सत्या इथे धूमकेतूला म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू आता अति झालं, मी आता राग शांत ठेवू शकत नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं काय करताय, तुमची परीक्षा ही असं समजा. आता बघा उद्या आपल्याला साहेबांना धडा शिकवायचा आहे की नाही, त्यांना तोंड द्यायचं आहे की नाही, त्यामुळे आज अशी वेळ आली आपल्यावर परीक्षा घेण्याची. आता बघा त्याचीच पोरगी तुमच्यासमोर आहे आणि ती पोरगी कशी तुम्हाला माहिती आहे की नाही, मग इथेच आपण परीक्षा पास होऊ शकतो. त्यामुळे बाबांसाठी तुम्हाला हे सगळं करावंच लागेल. आपल्याला त्या साहेबाला धडा शिकवायचा आहे ना. तेव्हा सत्य मला लागतो, धूमकेतू त्याचा आणि याचा काय संबंध येतोय, तू ना उगाच कुठलं कुठे जोडत असते. त्याच वेळेस आता रिया मला लागते, ए हॅलो, सारखं फोनवरती काय बोलतो रे तू, इकडे डायरेक्टली माझ्याशी बोल ना, तुझ्यात हिंमत आहे की नाही, आहे की नाही माझ्याशी बोलण्याची हिंमत, बोल माझ्याशी, इकडे बघ. तेव्हा आता लगेच सत्य आता पुन्हा गोड गोड पदार्थांची नावं घेऊ लागतो. आता मात्र रियाला तर आणखीनच राग येतो. त्याच वेळेस आता समोरच रवी उभी असतो. तेव्हा लगेच आता रिया मात्र खूपच खुश होते, ती आता समोर बघत असते. त्याच वेळेस आता सत्य मात्र गाडी थांबवतो. आता रवी लगेच सत्यदादाची गाडी बघताच तिथनं गायब होतो. आता सत्याला मात्र धक्का बसतो, कारण समोर आता दोन ट्रॉफिक हवालदार उभे असतात. आता रिया मात्र त्यांच्याकडे बघून खूपच खुश होते आणि सत्याला म्हणू लागते, आता बघ मी तुझी कशी जिरवते ना, आता तू बघच, आता थांबच तू, असे म्हणून रिया आता गाडीतनं खाली उतरते आणि त्या हवालदारांकडे जाते. आता मात्र सत्याही घाबरतो. सत्या लगेच आता रागातच रियाकडे बघत असतो आणि गाडीतनं खाली उतरतो. तेव्हा रिया आता त्या हवालदारांजवळ येते आणि त्यांना म्हणू लागते, अहो साहेब बघा ना, हा माणूस खरंच खूप मला त्रास देतोय, मी याची गाडी बुक केली पण मला काय काय बोलतोय तो. तेव्हा सत्या आता लगेच त्या हवालदारांकडे निघालेले असतानाच त्याला राग खूप आलेला असल्यामुळे तो आता पुन्हा पदार्थांची नावं घेऊ लागतो. त्याच वेळेस आता तो काजू कतली, सोनपुरी असे काय काय नावं घेत असतानाच तो आता रियाजवळ येतो आणि रसमलाई म्हणू लागतो. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, बघितलं साहेब, मी म्हटले ना हा माणूस मला खूप काय काय बोलतोय, आता बघा तुमच्या समोर मला रसमलाई म्हणतोय. तेव्हा लगेच हवालदार म्हणू लागतात, काय रसमलाई आमच्या समोर, अरे पोलिसांसमोर असं कोणी बोलतं का? तेव्हा लगेच आता सत्या अजून पदार्थांची नावं घेऊ लागतो. त्याच वेळेस आता रिया म्हणू लागते, बघा बघा साहेब, तुम्ही एवढं त्याच्याशी बोलताय पण त्याला काहीच पडलेलं नाही, तो त्याचंच घोडं दामटतोय, बघा बघा. तेव्हा लगेच आता इथे हवालदार म्हणू लागतो, ते तू आम्हाला समजतोस काय रे? त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, काला जामून. त्यावर आता सत्याचं हे बोलणं ऐकताच रिया त्या हवालदारांना धक्काच बसतो, कारण तो समोर उभा असतो तो हवालदार खरंच खूप काळा असतो. आता सत्या त्याला काला जामून म्हटलंय असंच त्यांना वाटतं. तेव्हा रिया म्हणू लागते, बघा बघा साहेब, तुमच्या तोंडावरती तुम्हाला काला जामून म्हणतोय. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, नाही नाही साहेब, अहो असं नाही. त्याच वेळेस आता हवालदार म्हणू लागतो, थांब तुला ना बघतोच मी, माझ्या तोंडावरती मला काला जामून म्हणतोय, तुला सोडणार नाही मी. तेव्हा लगेच आता इथे धूमकेतू इकडे घरी काम आवरत असतानाच विचार करू लागते, काय झालं असेल रियाचं आणि यांचं भांडण तर झालं नसेल ना, यांनी यांच्या रागावरती कंट्रोल ठेवलं असेल ना, मी एकदा फोन करून बघते असे म्हणून आता मीरा लगेच सत्याला कॉल करते. त्याच वेळेस सत्या फोन उचलताच आता लगेच हवालदार म्हणू लागतो, ए तू आम्हाला काला जामून म्हणतोस आमच्या तोंडावरती, थांब तुला सोडणार नाही. तेव्हा लगेच आता इथे रिया म्हणू लागते, बघा बघा साहेब, केव्हाची पदार्थांची नावं घेतोय, मला उगाच रसमलाई काय म्हणतोय, जिलेबी काय म्हणतोय. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो आता पदार्थांची नावं खूप झाली, तुम्ही ना एक काम करा, आता पाडे म्हणा पाडे म्हणा. त्याच वेळेस आता हवालदार म्हणू लागतो, थांब थांबा थांब, याच्याकडे ना मी बघतोच, याला नाही पाडे वाचायला लावले ना तर मी पण नावाचा पोलीस नाही. तेव्हा सत्या आता लगेच समोर उभा असतो आणि बेचा पाडा म्हणू लागतो, बे एक बे बे दुने चार. आता मात्र रिया आणि हवालदाराला धक्काच बसतो. तेव्हा रिया म्हणू लागते, ओ साहेब बघा, तुम्ही पाड्यांचं नाव काढलं आणि हा पाडे म्हणायला लावला, मुद्दाम करतोय हा तुम्हाला. तेव्हा लगेच आता हवालदार म्हणू लागतात, थांब तू ना कागदपत्र दाखव दाखव आहे की नाही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, मी काही घाबरतो का, माझ्याकडे कागदपत्र आहेत आणि मी काय घाबरणार नाही दाखवायला. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो शांत व्हा, पोलीस येते, त्यांच्याशी नीट बोला आणि कागदपत्र दाखवा बघू. तेव्हा सत्या आता आपल्या गाडीतनं कागदपत्र आणतो आणि पोलिसांना दाखवतो. तेव्हा लगेच ते हवालदार म्हणू लागतात, हे सगळं तर ठीक आहे, मग प्रॉब्लेम काय, त्यामुळे तुम्ही जाऊ शकता. तेव्हा सत्या आपल्या गाडीत जाऊन बसतो. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, अहो साहेब असं कसं जाऊ दिलं, असं कसं जाऊ दिलं तुम्ही, मला त्या गाडीतनंच जायचं आहे हो, मी ती गाडी बुक केली. तेव्हा हवालदार म्हणू लागतात, अहो मॅडम तुम्ही एवढं जमत नसेल ना तर दुसरी गाडी बघा की, त्याची गाडी कशाला धरून ठेवली. तेव्हा रिया म्हणू लागते, अहो असं काय करताय, मला आता गाडी भेटणार नाही, मला जाणं खूप गरजेचं आहे, काहीतरी करा ना माझ्यासाठी, काहीतरी करा ना. त्याच वेळेस आता ते हवालदार सत्याची गाडी थांबवतात आणि म्हणू लागतात, यांना घेऊन जा, गाडी बुक केली ना, बैस पटकन. आता रिया लगेच सत्याच्या गाडीत बसलेली असते.
सत्याला मात्र खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस आता गाडी जाताच हवालदार लगेच दुसऱ्या हवालदाराला म्हणू लागतो, बहुतेक ना दोघे पण वेडेच आहे असं वाटतंय. आता इकडे रस्त्याने रिया आता सत्याला खूप काय काय बोलत असते. सत्या मात्र खरंच राग शांत करण्यासाठी गाणी म्हणत असतो. आता तो रियाकडे बघतो आणि म्हणतो, ससा ससा दिसतोय कसा, कापूस पिंजून ठेवलाय जसा. आता इकडे मीराही हे सगळं फोनवरती ऐकत असते, तिलाही खूप हसायला येत असतं. त्याच वेळेस आता रिया म्हणू लागते, तुला माझ्याशी डायरेक्ट बोलता येत नाही, असली गाणी काय म्हणतो, मग अशी काय तर पदार्थांची नावं घेत होता, नंतर काय पाडे म्हणत होता. अरे मला तर वाटतं ना तू आऊट झालाय आऊट, तू ना एखाद्या सायंटिस्टकडून तुझ्या डोक्याचा विलाज करून घे. अरे आऊट आहे आऊट, आता काय बालगीतं काय म्हणतोय, खरंच मूर्ख, असे खूप काही काही आता रिया बोलू लागते. आता मात्र सत्याचा राग अनावर झालेला असतो. तेव्हा सत्य म्हणू लागतो, ए धूमकेतू आता अति झालंय, याचा आणि बाबाच्या केसचा काही संबंध येत नाही, त्यामुळे आता मी हिला सोडणार नाही, आता हिचा अति झालंय असे म्हणून सत्या लगेच आता धूमकेतूचा फोन कट करतो आणि लगेच गाडीतनं खाली उतरतो. त्याच वेळेस आता तो लगेच पाठीमागचा दरवाजा उघडताच रियाचा हात धरून तिला बाहेर काढतो आणि मला लागतो लगेच उतरायचा, माझ्या गाडीतनं लगेच उतरायचं, अजिबात मी तुला कुठे सोडणार नाही. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, मी तुझी गाडी बुक केली आहे, पैसे दिलेत मी पैसे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो का, पैसे दिलेत का तू, थांब थांब असे म्हणून सत्या लगेच आता तिने जे बुक केलेलं असतं ते बुकिंग कॅन्सल करतो. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, अरे असं काय करतोय तू, अरे मी पैसे दिलेत. तेव्हा सत्या लगेच आपल्या खिशातनं पैसे काढतो आणि रियाच्या हातात टेकवतो आणि मला लागते, हे घे पैसे, पैसे करते ना, हे घे तुझे पैसे. त्याच वेळेस आता रिया म्हणू लागते, तुला सोडणार नाही मी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो ना, मग बोलव की तुझ्या बॉयफ्रेंडला इथे बोलव, कोण माकड आहे तुझा बॉयफ्रेंड ना ते मला बघायचंच आहे, बोलव त्याला इकडे बोलव असे म्हणून सत्या आता खूप भडकलेला असतो. तेव्हा रिया म्हणू लागते, आता मी पण बोलवतेच आणि बघतेच तुझ्याकडे. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता पंकज सत्याला जोरजोरात आवाज देऊ लागतो. तेव्हा सत्या आता रागाच्या भरात हॉलमध्ये आलेला असतो. त्याच वेळेस पंकज आता लगेच सत्याचा शर्ट त्याच्या अंगावरती फेकतो आणि म्हणू लागतो, ए तुझे असले घाणेरडे घामाचे कपडे ना माझ्या कपड्यांजवळ ठेवायचे नाही, सांगून ठेवतो. आता सत्याला खूपच राग येतो. रागाच्या भरात सत्या आता लगेच पंकजची कॉलर पकडतो आणि त्याला जोरजोरात मारू लागतो. तेवढ्यात मीरा येते आणि लगेच म्हणू लागते, अहो. त्याच वेळेस सत्या मात्र धूमकेतूकडे बघू लागतो आणि लगेच शांत होतो. आता मात्र पंकज आणि निरूपाला तर धक्काच बसतो. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.